नमस्कार मित्रांनो, Tarini या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. मित्रांनो, जो उद्देश घेऊन Tarini आणि केदार खांडेकरांच्या कुटुंबामध्ये आलेले असतात आणि तोच उद्देश पूर्ण करण्याची तयारी ते करत असतात, परंतु त्या अगोदर त्यांना घरातल्या लोकांना फेस करावं लागतं आणि त्यामध्ये अनेक अडचणी येतात. आपण बघतोय की हे लग्न आहे हे फक्त नाटक असलं तरीसुद्धा सगळे विधी Tarini आणि केदारला करावे लागत असतात आणि त्यानंतर मध्ये त्यांची येते ती पहिली रात्र. आणि आपल्याला असं पाहायला मिळतं की Tarini केदार हे त्यांची रूम बघत असतात. रूममध्ये कुठे काय ठेवलं आहे आणि कोणत्या गोष्टी कशा आहेत हे सगळं काही निरखून बघत असतात, कारण की आपल्याला माहिती आहे की केदार आणि Tarini हे साधारण व्यक्ती नाही आहेत, खूप मोठा उद्देश घेऊन ते देशासाठी काम करत असतात. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतं की Tarini केदार रूम चेक करतात. Tarini बॅगमध्ये तिचं जे सामान असतं ते घेऊन आलेली असते, साड्यासुद्धा असतात, बाकी गोष्टीसुद्धा असतात, परंतु त्याचबरोबर बॅगमध्ये असतात अशा काही गोष्टी की ते त्यांचं उद्देश पूर्ण करण्यासाठी त्यांना लागणाऱ्या असतात, जसं की कॅमेरा, डायरी, हार्ड डिस्क आणि बरंच काही असं सामान. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी Tarini आणि केदारला लागणारच असतात, परंतु हे सगळं मॅनेज करत असताना हे कोणालाही कळता कामा नये, कारण की Tarini कोण आहे, ती काय करते हे कोणालाच काही माहिती नसतं आणि तो त्यांचा उद्देश जो तिला पूर्ण करायचा आहे त्यासाठी या सगळ्या गोष्टी लागणाऱ्या असतात. परंतु आता खांडेकरांच्या घरामध्ये आमच्यावर लक्ष तर असणार आहे आणि म्हणूनच या गोष्टी कशा प्रकारे ठेवायच्या हे मात्र केदार Tarini बघत असतात. मित्रांनो, सगळं सामान व्यवस्थित काढण्यात येतं, परंतु तेवढ्यातच दरवाजावर नेमकं कोणीतरी येतं. दरवाजा वाजवण्यात येतो. Tarinीने सगळं सामान काढलेलं असतं. आता मात्र लवकर लवकर ते ठेवावं लागणार आहे, त्यामुळे Tarini आणि केदार Tarinीच्या साड्या त्याच्यावर झाकतात जेणेकरून ते सामान दिसू नये. परंतु जी व्यक्ती दरवाजावर असते ती व्यक्ती असते कौशिकी. कौशिकी ही खूप जास्त इंटेलिजंट असते. प्रत्येक गोष्ट ही कशी दाखवण्यात येत आहे आणि त्यानंतर या गोष्टीचा उद्देश काय असू शकतो हे सुद्धा कौशिकीला लगेच समजत असतं. ती एक मोठ्या कंपनीची रिपोर्टर असते. मित्रांनो, कौशिकीने दरवाजा वाजवल्यानंतर Tarini आणि केदार मात्र घाबरून गेलेले असतात, कारण की घरात आलेली व्यक्ती हे आता काही बघता कामा नये, म्हणून Tarini आणि केदार त्या वस्तूच्या समोरच उभे राहिलेले असतात. कौशिकी येते आणि ती Tarinीकडे पाहत असते. Tarinीचा तिला खूप जास्त राग आलेला असतो, परंतु केदारची ती बायको आहे म्हणून ती आता शांत असते. ती मात्र केदारला बोलते की मी रूममधलं सामान पॅक करायचं आहे मला, तुम्ही सामान काढलंच नसेल, परंतु जर थोडंफार काही काढलं असेल तर ते बॅगमध्ये टाकून बॅग पॅक करा आणि रूमच्या बाहेर या. आणि तेव्हा मात्र केदार Tarinीला असं वाटतं की बहुतेक आता आपलं सत्य यांना समजलेलं आहे आणि आपलं लग्नसुद्धा झालेलं नाही हे कदाचित त्यांना समजलं की काय, याची भीती मात्र या दोघांना आता वाटत असते आणि दोघांचेसुद्धा चेहरे मात्र पडतात.
परंतु कौशिकी मात्र केदारला सांगते की लवकरात लवकर रूमच्या बाहेर ये. केदार म्हणतो, कशासाठी? का बरं आम्हाला असंही आम्हाला या घरी यायचं नव्हतं, आता घरी बोलून पुन्हा आम्हाला इथून जायला सांगताय का? परंतु कौशिकी काहीच बोलत नाही. ती म्हणते, केदार जेवढं सांगितलंय तेवढं तू कर आणि लवकरात लवकर बॅग पॅक करून बाहेर ये. मित्रांनो, जे केदार आणि इकडे Tarini ज्या रूममध्ये राहत असतात ती एक गेस्ट रूम असते आणि जेव्हा कौशिकीला असं वाटतं की केदारला त्याचा जो काही हक्क आहे तो मिळाला पाहिजे, काकांची पण तशीच इच्छा असते. तिकडे दया काका सांगतात की कौशिकी, माझी एवढीच इच्छा आहे की ज्या गोष्टी या युवराजला मिळत आहेत, मिळालेल्या आहेत, त्याच गोष्टी केदारला मिळायला पाहिजेत. कारण की आता जी रूम त्यांना दिली आहे ती रूम मात्र गेस्ट रूम आहे ना, आणि त्यामुळे त्याला त्याची बेडरूम मिळाली पाहिजे, त्यालासुद्धा सगळ्या सुखसोयी मिळाल्याच पाहिजेत, असं मात्र दया काका कौशिकीला म्हणत असतात. मित्रांनो, त्यानंतर आपण काय बघतोय की केदार आणि Tarini त्यांचं सगळं सामान बॅगमध्ये पॅक करतात. तारिणीला आता टेन्शन आलेलं असतं, कारण की अशी कोणती गोष्ट घडली आणि त्यांनी असं काय कळालं की त्यांनी आम्हाला रूमच्या बाहेर यायला सांगितले आणि ते सुद्धा बॅग पॅक करून. आता मात्र गृहप्रवेश हे मिशन फेल झालेलं आहे. आपण सरांना काय उत्तर देणार, कारण की हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं होतं. ही एकच संधी होती खांडेकर कुटुंबातलं जे काही सत्य होतं ते जाणून घेण्याची, युवराजच्या हालचालींकडे लक्ष ठेवण्याची, कारण की युवराजचं सत्य फक्त गोपाळपर्यंत आपल्याला पोहोचू शकतं. आणि हे सगळं तारिणीला समजल्यानंतर तारिणीला खूप मोठी हार झाल्यासारखं वाटतं, कारण की ती एक तिच्या ध्येयाच्या जवळ पोहोचणारच असते. तिला बऱ्याच गोष्टी हाती लागणार असतात. ती बरेच काही स्वप्न ध्येय घेऊन त्या घरात आलेली असते. केदारची तिला साथ आहे, परंतु यापुढे आता काय करायचं आणि काय घडल हे सगळं कळलं त्यांना की आपलं लग्न झालंच नाही आहे, असे अनेक प्रश्न मात्र तारिणीला इकडे पडतात. परंतु केदार म्हणतो की बॉस, तुम्ही काही काळजी करू नका, मला असं वाटतं की असं काही घडलेलंच नसेल, दुसरं काहीतरी रिझन असेल ना, आपण बघूया, असं म्हणून ते बॅग घेतात, बॅगमध्ये सगळं सामान भरतात आणि रूमच्या बाहेर पडतात. मित्रांनो, तेव्हाच आपल्याला असं दाखवण्यात येतं की जेव्हा कौशिकी सांगते, सर्वांना बोलवून घेते, तेव्हा तिथे युवराज, निशी ते सुद्धा आलेले असतात. निशी अगोदरच तिचं डोकं दुखत असतं, कारण की पुन्हा पुन्हा तारिणीचा चेहरा तिला पाहावा लागतोय, असं मात्र निशी बोलून दाखवते. युवराजसुद्धा कंटाळलेला असतो. तो म्हणतो की जसं हा केदार जसं काही माझ्या वडिलांचा मुलगा आहे असंच समजायला लागला आहे, त्याच्या गर्लफ्रेंडला गर्लफ्रेंडचा मुलगा आहे असं समजले, तेव्हा फक्त केदार हाच विषय खांडेकरच्या कुटुंबामध्ये सुरू आहे. या व्यतिरिक्त कोणाच्या आयुष्यात काय सुरू आहे यांचं काही देणं घेणं उरलेलंच नाही. आणि त्यात भर पडली ती म्हणजे आता यांचं लग्न.
कारण की यावरच चर्चा होत आहे ना. कशासाठी बोलावले ताई तू इथे सर्वांना, का जमा केलं? झाला तो ड्रामा आता पुरे झाला ना, आता झालंय ते खूप झालंय, ते इथेच राहणार हे सुद्धा ठरलं आहे, तर मग आता परत परत तेच का? तेव्हा मात्र कौशिकी म्हणते, युवराज तू थोडा शांत राहणार आहेस का? कारण की ज्या गोष्टी मी आता सांगतीये त्या एकदा सांगणार आहे, पुन्हा यावर चर्चा होणार नाही आहे. तेव्हा मात्र कौशिकी दया काकांना सांगत असते की त्यांनासुद्धा बोलावून तिने इकडे घेतलेलं असतं. ती म्हणते, दया काका तुमच्या इच्छेनुसार मी केदारला इथे बोलावून घेतलं, तुमची इच्छा आहे की त्याला सगळे अधिकार मिळायला हवे. तेव्हा मात्र असं वाटतं सुरुवात त्याच्या रूमपासून होईल. जशी युवराजची बेडरूम आहे त्याच्या बाजूलाच केदारची आता बेडरूम असणार आहे. तेव्हा मात्र युवराजला ही गोष्ट बिलकुल आवडत नाही, कारण की आता इतक्या जवळ माझ्या रूमच्या बाजूलाच या केदार आणि तारिणीची रूम असणार. कारण की तारिणीला माहीत असतं की युवराज कसा आहे आणि तो कोण आहे. तेव्हा मात्र Tarini आणि केदार खूप खुश होतात, कारण की हेच तर त्यांना हवं होतं ना मित्रांनो, यासाठी ते त्या घरात आलेले असतात. त्यानंतर कौशिकी म्हणते की आता त्या रूममध्ये नाही तर तुम्हाला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट व्हायचे आणि ती रूम पुन्हा एकदा व्यवस्थित पाहून घ्या. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत, ज्या नको आहेत त्या सगळ्या काही तुम्ही तिकडे मॅनेज करू शकता, असं मात्र कौशिकी केदार आणि तारिणीला सांगते. त्याबद्दल केदार आभार मानतो. तेव्हा तो म्हणतो की लहानपणापासून मला या सगळ्या गोष्टींची सवय नाही आहे, मी आणि Tarini त्या रूममध्ये सुद्धा ॲडजस्ट झालो असतो, परंतु ठीक आहे, तुमच्या सगळ्यांची जर इच्छा आहे तर आम्ही त्या रूममधून शिफ्ट होऊ, परंतु आम्हाला असं VIP ट्रीटमेंटसारखं करण्याची काही गरज नाही आहे. दयानंद खांडेकरांचा मुलगा असल्यामुळे माझ्यामध्ये किंवा जीवनशैलीमध्ये माझ्या काहीही फरक पडणार नाही आहे. मी जसा होतो, माझ्या आईने जसे मला संस्कार दिले मी तसाच असणार आहे. त्यामुळे कोणाचा माझ्यासोबत नातं जोडल्यामुळे त्याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही आहे. त्यामुळे मी कुठलाही कसलाही कुठेही ॲडजस्ट करू शकतो, असं मात्र केदार दया काकासमोर बोलत असतो. दया काकाला या सगळ्या गोष्टीचं वाईट वाटतं, परंतु तारिणीने त्यांना समजावलेलं असतं की जसं या 25 वर्षाचा काळ लोटून गेला, केदारच्या मनामध्ये अनेक गोष्टी आहेत तुमच्याबद्दल, राग असणं साहजिक आहे, कारण की ज्या गोष्टी त्याने फेस केल्या त्या खूप भयंकर होत्या आणि त्यामुळे त्याला त्रास होऊ शकतो. तुम्ही त्याला वेळ द्या, तो तुम्हाला नक्की बाप म्हणून स्वीकारेल आणि सगळं काही व्यवस्थित होईल, तो तुम्हाला बाबासुद्धा म्हणणार आहे, असं मात्र Tarini त्यांना समजावून सांगते. तेव्हा आपण बघतो की केदार मात्र तारिणीला सांगत असतो की याबद्दल Tarini आपण नाही बोललं तेच बरं आहे, कारण की या घरामध्ये फक्त एक उद्देश घेऊन आपण आलो, जे काही सरांनी आपल्याला सांगितलं तेवढंच आपल्याला करायचे, बाकी या व्यतिरिक्त कुठल्याही गोष्टीत मी लक्ष देणार नाही आहे आणि तेव्हाच मी या घरात आलेलो आहे, हे सुद्धा पुन्हा पुन्हा केदार तारिणीला समजावत असतो. Tarini मात्र पूर्णपणे संकटात अडकलेली असते प्रेक्षकांनो. एकतर आईचं मंगळसूत्र तिने केदारच्या हाताने गळ्यात घातलं, जे लग्न तिने केलेलंच नाही आणि ते लग्न तिला पार करायचं आहे. आता विशेष म्हणजे आपल्याच माणसांशी खोटं बोलून ती आली आहे त्या आईला खोटं बोलली, तिचं मंगळसूत्र ती गळ्यात घालते, तेव्हासुद्धा तिला खूप भीती वाटत असते की जे जे काही ती करतीये ते आईला न्याय देण्यासाठी करतीये, परंतु हे सगळं मला करावं लागतं हे सुद्धा Tarini बाप्पाजवळ बोलत असते. परंतु मित्रांनो, घरामध्ये मात्र तारिणीच्या विरोधात आता मोठं षडयंत्र होणार आहे. त्याची सुरुवात होते, कारण की जी युवराजची आई आहे ना, ती मात्र म्हणत असते की या तारिणीला काय वाटलं की ती या घरामध्ये टिकून राहील आणि ती त्या केदारसोबत संसार करेल. मी हे होऊच देणार नाही, मी तिला या घरात टिकूच देणार नाही. मला त्यासाठी काहीही करावं लागलं तरी चालेल, कारण की माझ्या युवराजवर अन्याय होतोय आणि हे मी शक्यच सहन करणार नाही आहे, शक्यच नाही आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण बघतोय की ती म्हणत असते तेव्हा तिथे काकू आणि तिची मुलगीसुद्धा असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की त्या म्हणतात जर हे पाहायचं असेल तर आपल्याला खूप मोठं मिशन पूर्ण करावं लागेल आणि त्याची तयारी ही आजपासूनच होईल. तेव्हा मित्रांनो, तारिणीच्या आयुष्यात येणारे चॅलेंजेस आणि तिला मिळणारी केदारची साथ हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. परंतु त्याचबरोबर Tarini आणि केदारचं जे काही मिशन आहे ते पूर्ण होईल का, की Tarini आणि केदार पकडल्या जातील, हे सुद्धा पाहायला आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, कौशिकीची नजर तारिणीवर आहे, परंतु या सगळ्यामध्ये तारिणीला खूप मोठा धक्का बसणार आहे. तेव्हा जेव्हा युवराज आणि खांडेकरांचं जे नातं आहे त्या नात्यातलं गूढ समजेल. मित्रांनो, Tarini या मालिकेचे लेटेस्ट प्रोमो जाणून घेण्यासाठी तसेच लेटेस्ट एपिसोडचे रिव्ह्यू पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका प्रेक्षकांनो, आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि हो, हाईप करायला विसरू नका. उद्या परत भेटूया. धन्यवाद.